एकोणतीस ऑगस्टला मराठा संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil यांनी चलो मुंबईचा नारा दिला आहे आणि मराठवाडा तसंच महाराष्ट्रभरातून मराठा समाज मुंबईला येणार आहे आणि मुंबईला त्यांची व्यवस्था करण्यासाठी मराठा समाजाने पूर्ण तयारी केली आहे.
एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनासंदर्भातली या मराठा आरक्षणाच्या अंतिम लढाईसाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील सत्तावीस ऑगस्ट पासून अंतरवाली सराटी इथून प्रस्थान करत आहेत. पहिला मुक्काम त्यांचा शिवनेर येथे असणार आहे आणि नंतर थेट आझाद मैदानामध्ये त्या ठिकाणी या आंदोलनासाठी ते पोहोचणार आहेत. नवी मुंबईमध्ये येणाऱ्या जे काही लाखो बांधव आहेत, या बांधवांच्या त्या ठिकाणी राहण्याची सोय असेल, जेवणाची सोय असेल किंवा त्यांच्या आंघोळीची सोय असेल, या सगळ्याचं नियोजन करण्यासाठी आज सानपाडा येथील मध्यवर्ती कार्यालयामध्ये सकल मराठा समाज नवी मुंबईची एक बैठक पार पडली आणि ज्या पद्धतीने मागच्या वर्षी जानेवारीमध्ये लाखो बांधव या नवी मुंबई शहरात आले होते, त्यांची गैरसोय या ठिकाणी नवी मुंबईकरांनी होऊ दिली नाही. अशाच पद्धतीचं नियोजन या देखील यावेळी नवी मुंबई शहरामध्ये या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात येणार आहे. यामध्ये आमचा आगरी कोळी समाज असेल, आमचा मुस्लिम बांधव असेल, आमचा धनगर समाज असेल, आमचा वंजारी समाज असेल, सगळा ओबीसी समाज या नवी मुंबईकर मराठा समाजाच्या सोबत आहे आणि या सगळ्यांचं सहकार्य या आंदोलनामध्ये, या नियोजनामध्ये त्यांचा या ठिकाणी आम्हाला लाभलेला आहे. यामुळे येणाऱ्या बांधवांची या ठिकाणी नवी मुंबई शहरामध्ये कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही अशी हमी आम्ही सर्व मराठा बांधव या नवी मुंबई शहरातल्या लाखो करोडो ओबीसी आणि मराठा बांधवांच्या वतीने तुम्हाला देतो. एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे,
लाख मराठा, लाख मराठा, हम सब जरांगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती संभाजी महाराज की
जय.